पुन्हा एकदा नमस्कार आपल्या या प्रभाग दोन मध्ये प्रभाग चार मध्ये तीन उमेदवार उभे आहेत एक मी डॉक्टर रवींद्र आळी नगराध्यक्ष पदासाठी उभा आहे नगरसेवक म्हणून आपले सुभाष कांबळेजी उभे आहेत आणि नगरसेविका म्हणून हेमलता चव्हाण मॅडम उभे आहेत तर आपल्याला तीन बटन दाबायचा अधिकार पण प्राप्त झालेला आहे आणि दिघांचं चिन्ह आहे कमळ हे आता तुमचा सुशिक्षित हा सगळा तुमचा मतदारसंघ हा असल्यामुळं हा वॉर्ड असल्यामुळं असं काय सांगायला लागत नाही ज्यावेळी तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांना निवडून दिलं अनेक प्रचंड कामं झाली आपल्यासाठी आपल्याला जर हायवे तीन हायवे गेले आणि माननीय नितीन गडकरी साहेबांच्या दूरदृष्टीनं हे सगळं घडलं ज्यावेळी आपण मुख्यमंत्री म्हणून भारतीय जनता पार्टीला निवडून दिल्यानंतर आपले देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी लाडकी बैल योजना आणली आणि असंख्य महिलांना त्याचा फायदा झाला ज्यावेळी तुम्ही गोपीचंद पळकर साहेबांना निवडून दिलं त्यांनी पहिलं त्राप म्हणजे निवडून यायच्या आधी विधान परिषदेच्या आमदार असताना प्रत्येकाच्या त्याला स्थगिती देण्याचं पहिलं काम कोणी केलं असेल तर आमदार साहेबांनी केलं आणि आपल्याला आपल्याला त्यांच्या लक्षात आली त्यानंतर निवडून आल्यानंतर त्यांनी जी फाईल पडली होती ती फाईल परत चार्ज करून आपल्याला नळ पाणी पुरवठा योजना ऐंशी लाखाची जवळजवळ एकोणऐंशी लाख म्हणतात एकोणऐंशी कोटी म्हणतात जवळजवळ ऐंशी कोटीची ही योजना त्याचं काम चालू झालेलं आहे पाच ठिकाणी पाण्याचे टाकी बांधायचं काम चालू झालं आणि रोज पाणी यावं अशी व्यवस्था हे करणारे पहिले आमदार आपल्याकडे असे आहेत कारण चाळीस वर्षापासून हा प्रलंबित प्रश्न होता तो सोडवण्याच्या जे भारतीय जनता पार्टीनं आता नगराध्यक्ष म्हणून जर तुम्ही मला निवडून दिलं तर जत मधले जे आपले प्रलंबित काम आहे दोन हजार तेरा पासून नगरपालिका झाल्यापासून आतापर्यंत जी काम आपली पेंडिंग आहेत जी आपली नाही आहेत त्या कामासाठी आपल्याला हा भारतीय जनता पार्टीचाच असला पाहिजे नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे असले पाहिजे पहिलं काम ज्यावेळी पाण्याचं पूर्ण होईल त्याच्यानंतर काम पूर्ण होतील त्याच्यानंतर चकचकीत रस्ते होतील त्याच्यानंतर प्रत्येक चौक सुशोभित त्याच्या सुशोभीकरण होईल आणि दोन वर्ष मी प्रयत्न करून इथं महात्मा बसवेश्वरांचा अश्वारुण पुतळ्याला मंजुरी पण आणली आणि त्याला आपल्या गोपीचंद पळकर साहेबांनी एकवीस लाख स्वतःच्या विशातून आपल्याला देणगी त्यांनी जाहीर केली आणि इतकं मोठं काम आपण या याच्यामध्ये करतोय आपल्याला दोन्ही रस्त्याच्या मध्ये वळसंग आणि आपल्या या सातारा रस्त्याच्या हायवेच्या मध्ये आपण ते एरिया डेव्हलप करतोय तेवढंच नाही त्यांनी आपल्याला अनुभव मंडप बांधण्यासाठी एक पंच्याहत्तर लाख रुपयेचा निधी त्यांनी मंजूर केलेला आहे त्याचंही काम आपल्या इथं चालू आहे एवढंच नाही पुण्यश्लोक कैल्याबाई होळकरांची स्मारक असू देत त्याच्यासाठी सुद्धा निधी दिलेला आहे एवढं प्रचंड काम जे आपल्याला अजून दिसायला वेळ लागेल आपल्याला थोडा वेळ लागेल की हे सगळं समजायला पण वेळ लागेल तर इतकी सगळी कामं वेग्या वेगवान पद्धतीनं आपल्या जत शहरात पहिल्यांदा होताना दिसत तर हे सगळं करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तिथ भारतीय जनता पार्टीचं पॅनल आलं नगराध्यक्ष भाजपचा झाला तर आपल्याला हे सगळं इम्प्लिमेंट करता येतं कारण निधी देणार आहे केंद्र सरकार निधी देणारे राज्य सरकार निधी देणारे पालकमंत्री आपल्या जिल्हा नियोजनामधून येणारा निधी आणणारे देणारे आपलेच आणणारे आपलेच आहेत इम्प्लिमेंट करणारे आपले पाहिजे एवढी साध गणित त्यामुळे जितका आपण इथं वरची मंडळी निधी आणतील तेवढा सगळा उपयोग करून आपला जतचा जो अनुशेष होता गेले तेरा वर्ष आपण अत्यंत मागं पडलेलो आहोत ते सगळं भरून काढण्यासाठी ही पाच वर्ष आपल्याला पूर्ण करू आपण जतचा कायापालट करू शकतो जे जत कोणाचं सर्वांचं दुर्लक्ष असलेलं ते हा तालुका जर विटा बघितला तर किती डेव्हलप झालेला आहे विटा तरी महाराष्ट्रात एक नंबरचा नगरपालिका आहे सांगोला किती नगरपालिका डेव्हलप झाल्या आपलं जत हे डेव्हलप अजिबातच झालं नाही दोन हजार बारा साली पहिली नगरपालिका स्थापन झाल्यानंतर नगराध्यक्ष आले ते आपल्या विचाराचे नाही दोन हजार बारा पासून आतापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाला तुम्ही निवडून दिलंच नाही तर डेव्हलपमेंट म्हणून झाले नाही आता निवडून द्या डेव्हलपमेंट होईल हे साधं गणित आहे त्यामुळं दोन तारखेला त्यांच्या भाषणात ते त्यांचे अनेक मुद्दे सांगतील दोन तारखेला दोन डिसेंबरला सकाळी उठा सगळं आवरून जायला स्वच्छ आंघोळ करा देव घरात देव घर आहे देवापुढे दोन मिनटं बसा आणि डोळे बंद करा आणि मग स्वतःला विचार करा आपण काय केलं पाहिजे कारण हे सगळं तुमच्या ताकदीमुळं होणार आहे हे बदल तुम्ही करू शकणार आहे आणि हे स्वतःसाठी आहे डॉक्टर अरविंद नगराज केलं म्हणजे डॉक्टर अरविंद काहीतरी त्याचा फायदा आहे हे डोक्यात काढा आपल्या जतची जळण जळण जतची डेव्हलपमेंट कारण मी या जतला आल्यापासून मी लायन्स क्लबची स्थापना केली त्याच्यातर्फे आम्ही अनेक आरोग्य शिबिरं घेतली अनेक पद्धतीनं रक्तदान शिबिरं घेतली आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतले मोफत चष्मा वाटप असू दे श्रवण यंत्र वाटप असू दे काम ते काम केलं त्याच्यानंतर अनेक संस्था आम्ही जत मध्ये उभ्या केल्या अशा पद्धतीनं आम्ही जर एवढं करू शकत असू तर जतची डेव्हलपमेंट करणं आणि आमदार साहेबांची साथ असल्यामुळं ते अत्यंत सोपं आणि व्यवस्थित करू शकतो याची खात्री आमच्याकडे आहे म्हणून तर भारतीय जनता पार्टीने सक्षम उमेदवार तुमच्याकडे उभा केलेला आहे आपण मोठ्या पद्धतीनं हे हा आपण नुसता विजयी होणं महत्त्वाचं नाही आता की अत्यंत विक्रमी मतानं तुम्ही निवडून द्याल दत्त कॉलनीचे सगळे सुशिक्षित लोक आहात तुम्हाला युट्यूब व्हॉट्सअप सगळी माहिती येत असती अशी मला अत्यंत मनापासून इच्छा आहे आणि ती पूर्ण करा असं दत्त चरणी मी सर्वांना प्रार्थना करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत गुरुदेव दत्त आपल्या सर्वांच आराध्य दैवत श्री गुरुदेव दत्तांच्या पवित्र प्रांगणामध्ये साक्षात गुरुदेवांच्या आपली मिटिंग सुरू आहे त्यामुळं तुम्ही कुठं बोलायचं नाही मी कुठं बोलणार नाही मी तुम्हाला शब्द द्यायचा आणि तुम्ही मला शब्द द्यायचा म्हणजे ते चार नंबरचं गणित सगळं बसून जाते आज आपल्या प्रभाग क्रमांक चारमध्ये तुम्हा सर्वांना विनंती करण्यासाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर अरळी साहेब या प्रभागातून जे निवडणूक लढवत आहेत पुरुष गटातून माननीय सुभाष कांबळे माझे सहकारी मित्र महिला सर्वसाधारणमधून निवडणूक लढवत आहेत त्या हेमलताताई चव्हाण इथे उपस्थित माननीय चंद्रशेखर गोपी साहेब माननीय गुंडा शेठ हुंचावकर माननीय संजू अण्णा तेली बसवराज चव्हाण सुभाष गोबी साहेब परशुभैया मोरे माननीय विशाल प्रधान आमचे सहकारी मित्र मोरबगीहून आलेले आहेत माननीय रवी बगली जाल्याळहून आलेले जाल्याळगावचे आले सरपंच माननीय मलकार पुजारी माननीय अतुल मोरे आश्रय बननेनवार अन्य सर्व युवा मित्र आणि आपल्या या देवस्थानचे सर्व ट्रस्टी खरं तर ज्या दिवशी माझी उमेदवारी घोषित झाली तेव्हा पहिल्यांदा दर्शनाला मी इथं चालवतो होतो तो, तो योगायोग होता आणि दत्ताचा आशीर्वाद एकदम भारी असतो आणि तो, तो ज्याला लागतो त्याच्या आयुष्यामध्ये काहीच अडचण येत नाही असा आत्तापर्यंत सर्वांचा अनुभव आहे आणि त्यामुळं दत्तांचा आशीर्वाद मला तर शंभर टक्के आहे तुमच्या रूपानं आमच्या सर्व उमेदवारांना मिळावा ही विनंती श्री गुरुदेव दत्त चरणी करण्यासाठी आम्ही आलो तुम्ही काही विषय इथं सांगितले एक तुम्हाला खोली पाहिजे ऑफिस किंवा काही मटेरियल ठेवण्याच्या दृष्टिकोनातून तर या परिसरातल्या सर्व दत्त भक्तांना आम्ही सांगतोय की ती खोली आम्ही तुम्हाला बांधून देतो त्यामध्ये काही अडचण नाही आम्ही दोन दिवसात त्याचं काम चालू करतो आमचाच माणूस बांधून घेतो सभामंडपासाठी मी तर अगोदर निधी उपलब्ध करून दिला आहे त्यामुळं तो काय आता माझा विषय नाही ते उशिरा टेंडर होणं परत तो निधी राखून ठेवणं हा तो टेक्निकल प्रॉब्लेम झाला आहे बरोबर ना आहे तो विषय तो मार्गी लागेल म्हणजे मी जेव्हा तुम्हाला शब्द दिला तेव्हाच तो निधी दिलेला आहे परंतु जवळपास तीन चार कोटीची कामं उशिरा टेंडर होण्यामुळं तो निधी राखून ठेवला आहे तो काय आपला निधी आहे असा आहे त्याच्यातून हे सगळं काम होईल ही जी दत्त कॉलनी आहे या कॉलनीतल्या सर्व लोकांना नम्रतेची विनंती आहे की जत शहराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची ही निवडणूक आहे स्थानिक संस्थांमध्ये आता सर्वात जास्त महत्व नगर, नगर परिषदा नगरपालिका आणि महानगरपालिका अन्य स्थानिक संस्थांचे अधिकार कमी केलेले आहे उदाहरणार्थ पंचायत समिती उदाहरणार्थ जिल्हा परिषद त्यांचे जे पूर्वीचे अधिकार होते त्यातले दहा टक्के पण अधिकार त्यांच्या राहता नाहीत म्हणजे मी टीकात्मक बोलतो अशा विषय नाही परंतु पूर्वी त्याला पावरस होत्या आता त्या पॉवर नाहीत ग्रामपंचायतला अधिकार जास्त वर्ग केलेले आहे आता या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जी नगर परिषद जत आहे जत शहरामध्ये जर काही करायचं असेल तर नगर परिषद आपल्यासोबत पाहिजे मला तर तुम्ही आमदार केलंय मी पूर्ण जत साठी नवीन काय मिळतंय याच्या मी शोधातच असतो मंत्रालयामध्ये परंतु जेव्हा नगराध्यक्ष डॉक्टर अर्डी साहेब आणि आमचे इथले दोन्ही उमेदवार हे जेव्हा निवडून येतील तेव्हा आम्हाला चांगल्या पद्धतीनं तुमच्या प्रभागात काम करता <coughs> जे वातावरण सुरू आहे चार मध्ये ते वातावरण चार नंबर, वाता नंबर प्रभागाच्या डेव्हलपमेंटच्या हिशोबानं चांगलं नाही ज्या लोकांच्या बाजूनं काही लोक मतदान करायचा विचार करतायत त्यांच्याकडे आता कुठलं सत्ता स्थान नाही त्यांच्या नेत्यांच्याकडे ने सत्तास्थान नाही आणि विकासाचं कुलूप जर खोलायचं असेल तर त्याला सत्तेची चावी लागते लोखंडी चावी चालत नाही विकास करायचा असेल तर आणि सत्तेची चावी आमदार म्हणून तुम्ही माझ्याकडे दिली आहे सत्तेची चावी देवाभावना तुम्ही राज्याची दिलेली आहे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदाना दिलेली आहे आणि त्यामुळं डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये जे काही आम्ही करू शकतो आहे ते आता समोरच्या पार्टीतील लोक करू शकत नाहीत त्यांना अनेक मर्यादा आहेत आणि त्यांच्याकडं तशा पद्धतीचं फिजन नाही आणि म्हणून दत्त कॉलनीतल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे तुमच्याकडे आम्ही उमेदवारी मागण्याचा प्रयत्न केला मगदूम साहेब म्हणले व पडले बिल्डिंगवरनं त्यांना उभा राहता येत नाही गोपी साहेबांना म्हटलं ते म्हणले तिकडं जरा घरात काही क्रिटिकल प्रॉब्लेम आहे प्रधानला म्हटलं त्यांच्या सौभाग्यवतींची उमेदवारी द्या ते म्हणजे सौभाग्यवती तयार होत नाही सुभाषला म्हटलं तुमच्या सौभाग्यवती नाही ते म्हणजे आम्ही पण देत नाही अशा सगळ्या अडचणी तयार झाल्या आणि मग तुम्ही म्हणाल आमच्या कॉलनीतला उमेदवारच नाही आणि मग आम्ही कसं मतदान देऊ आम्हाला रोज भटतय त्याला देऊ का इकडे देऊ का तर या विषयावरती मतदान तुम्ही करू नका स्थानिक स्वराज्य संस्था या रिलेशन वरती अवलंबून असतात असे जाणकार लोक म्हणतात त्यांचं रिलेशन कसं आहे ते, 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 ते रोज भेटतात का बोलतात का लग्नाला जातात का बारशाला जातात का मैताला जातात का त्याच्यावरती ती निवडणूक असते पण या निवडणुकीकडे तसं तुम्ही बघू नका भारतीय जनता पार्टीकडं पूर्ण सत्ता तुम्ही या शहराची द्या मला पाच वर्षाचा काळ द्या जर जर शहर पूर्ण पायाभूत सुविधांनी बदललं नाही तर मग मला दारात तुम्ही उभा करू नका ही विनंती करण्यासाठी मी आलो व्यवस्थितपणे आम्ही नियोजन केलं या शहराचं उद्या तुम्ही आम्हाला नगराध्यक्ष का द्यावं याचं प्रेझेंटेशन आम्ही सत्तावीस तारखेला तुमच्या समोर मांडणार आहे तुम्ही सगळ्यांनी आलं पाहिजे त्या कार्यक्रमाला म्हणजे म्हणा राजकारणाचं आहे ते निवडणूक आहे आम्हाला चारशिवाय द्यायच्या डॉक्टरला चारशिवाय द्यायच्या खासगी गे। गेल्यावर देणार नाही तुम्ही आम्हाला माहित आहे तो लोकांचा स्वभाव आहे किंवा उमेदवारांना द्यायचा हे असं कुठं असतं का तसं कुठं असतं का हे असं का ते चालू राहतं परंतु जरा व्यापक दृष्टिकोनातून राजकारणाकडे बघितलं पाहिजे चांगल्या लोकांनी राजकारण्यांना नुसत्या शिव्या देत बसण्यापेक्षा राजकारण दुरुस्त होण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय करता येत आहे का असं प्रत्येकाने जर थोडा थोडा प्रयत्न केला तर हे राजकारण स्वच्छ होऊन जाईल आणि ते करण्यासाठी तुम्ही सगळे सोबत या शहरामध्ये आता याच प्रभागामध्ये पन्नास पन्नास सात साठ वर्ष सत्तर वर्ष झाली एकता नगरमध्ये लोक राहतात दहा बायदाच्या दहाच्या खोलीमध्ये राहतात आपल्याच प्रभागात किती विषमता आहे बघा एका बाजूला दहा दहा हजार स्क्वेअर फुटाचे बंगले आहेत <coughs> <coughs> तिथं जाडायला जायला पण आपल्याला टाइम नाही तुम्ही तुमच्या घरात वर्षवर्ष त्या एका खोलीत गेला नाही परिस्थिती तिथे सगळ्यांच्या घरामध्ये असेल आपलंच घर असतं पण वर्ष आपण त्या कोपऱ्यात जात नाही दुसऱ्या बाजूला दहा बायदाच्या खोलीमध्ये ते राहतायत जेवतायत खातायत झोपतायत पूर्वाभ्यास करतायत त्यांचं आयुष्य तीन तीन पिढ्याचं त्याच वल्यांमध्ये गेलं आहे आजही त्यांच्या नावावरती त्यांचं घर नाही त्यांना कनेक्शन घ्यायचं म्हटलं तर अडचण आहे रेशन कार्ड काढायचं म्हटलं तर अडचण आहे जातीचा जा दाखला काढायचं जा म्हटलं तर त्यांची नोंद नाही ही परिस्थिती तुमच्या रस्त्याच्या पलीकडे आहे रस्त्याच्या अलीकडची परिस्थिती वेगळी आहे रस्त्याच्या पलीकडची परिस्थिती वेगळी आहे पन्नास शंभर फुटाच्या अंतरामध्ये एवढी मोठी विषमता आपल्या भागात आहे आपल्याला नाकारून चालणार नाही आणि म्हणून आपण जर सक्षम आहोत मग ते आर्थिकदृष्ट्या असेल सामाजिकदृष्ट्या आपल्याला मान सन्मान असेल शैक्षणिकदृष्ट्या आपण पुढारलेलो असेल सांस्कृतिकदृष्ट्या आपण पुढारलेलो असेल तर आपली जबाबदारी आहे आम्ही आमच्या पद्धतीनं सुधारलो आहे प्रत्येक गोष्टीमध्ये पण जी लोक सामाजिक परिस्थितीमध्ये माग आहेत त्यांना सन्मान नाही आज ही महिलांना स्वतःचं शौचालय नाही शौचालयाला जायचं कुठं हा गंभीर प्रश्न त्या भगिनीच्या समोर हा वाचून पुढे उभा आहे आणि ती ठिकाण गर्दीचे ठिकाण आहेत सेंटर सिटीच हे एकता नगर सोसायटी आहे आपली जबाबदारी आहे की मी सुधारलो माझं घर सुधारण माझा समाज सुधारला परंतु माझ्या सोबत माझ्याच प्रभागातली लोक पन्नास पन्नास साठ साठ वर्ष सामाजिक स्तर त्यांचा उंचावला नाही समाजामध्ये त्यांना मान सन्मान नाही आर्थिक परिस्थिती त्यांची आज ही तीच आहे जी त्यांच्या आजोबाची होती जी त्यांच्या पंजोबाची होती शैक्षणिक बाबतीमध्ये अजून त्यांना सुविधा नाहीत तर अशा लोकांच्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून आपण पुढाकार घेतला पाहिजे पुढाकार इतकाच घ्या की तुम्ही आमच्या सोबत या मी त्या लोकांना शब्द दिलाय ज्यांची घरं सरकारी जमिनीमध्ये गेल्या सत्तर वर्षापासून आहेत पण त्यांच्या नावावरती नाहीत या शहरातल्या सर्व लोकांची जी लोक दोन हजार अकरा पूर्वी सरकारी जागेमध्ये राहत आहेत त्यांची घरं त्यांच्या नावावर करून देण्याचा शब्द मी जाहीरपणे दिलाय आज पण तो देतो <laughs> आणि तो नियम आहे ती प्रक्रिया आहे आणि तशा पद्धतीने गेले सहा महिने आमचं काम सुरू आहे एक आम्ही सामाजिक काम करणारी संस्था अपॉइंट केल्या त्या कामासाठी ते काय सगळी लोक हे काम करत नाहीत त्यांना त्या सगळ्या नियमांचे बारकावे माहीत आहेत आणि अशा लोकांच्याकडे एकता नगर अशा लोकांच्याकडे सात नंबर मधलं इंदिरानगर अशा लोकांच्याकडे उमराणी रोडची जी पत्र्याच्या घरामध्ये लोक राहत आहेत किंवा इकडं ताड सरांच्या घराकडे जी लोक राहत आहेत त्या लोकांच्यासाठी आम्ही काम हातामध्ये घेतलंय तुमच्याच इकडे येताना आता या रस्त्यावरती किसाडी समाजाची बारा तेरा कुटुंब आहेत अक्षरशः रस्त्यावरती राहत आहेत अक्षरशः रस्त्यावरती ज्या पण घरात करण्यात आल्या मुली आहेत त्याही आमच्या घरामध्ये भगिनी आहेत त्यांना पण सुरक्षेची काळजी घेणं आपली जबाबदारी आहे तुम्ही मला या नगर परिषदेची पूर्ण सत्ता द्या बहुमतानं या शहरामध्ये एक ही माणूस बेघर राहणार नाही त्याला त्याचं स्वतःच पक्क घर देण्याची व्यवस्था आम्ही नगर परिषदेच्या माध्यमातून करू <स्थाँगा> यासाठी तुम्ही आम्हाला मतदान द्या तुमचे प्रश्न नसतील तुम्हाला गरज नाही राजकारणाची तुमच्या गल्लीमध्ये रस्ता झालाय तुमच्या गल्लीमध्ये लायटा लागलेत तुम्हाला आवश्यकता नाही पण तुम्ही व्यापक विचार करा शहराचा व्यापक विचार करा या सगळ्या परिस्थिती बदलण्याचा यासाठी तुम्ही पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून चार नंबर प्रभाग मध्ये आम्ही जे उमेदवार दिलेत तुम्ही उमेदवार बघूच नका कमाल चिन्ह बघा देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब आहेत राज्यात देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि तुम्ही मला आमदार केलाय त्याला वर्ष पूर्ण झालं दोन दिवसापूर्वी आमदार केल्याच्या नंतर या तालुक्याला जास्तीत जास्त निधी यावा यासाठी मी रात्रीचा दिवस केला आहे आणि तुम्ही सगळे वेल एज्युकेटेड आहात तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांची पेज चेक करा जर त्यांच्यापेक्षा जास्तीचा निधी जतला आला नसेल मी तुमचं म्हणेल ते ऐकेन जास्तीचा निधी प्रत्येक विषयामध्ये आणि आत्ता तुम्ही मला नगर परिषद दिल्याच्या नंतर चार महिन्याच्या आतमध्ये चार महिन्याच्या आतमध्ये जतच्या इतिहासामध्ये एवढा निधी आला नाही त्याच्यात कितीतरी पट निधी आम्ही चार महिन्यात आणतोय तुमची जी बंदिस्त गटार योजना आहे आता पाण्याचा तर विषय तुमचा चार महिन्यात मिटतो आता तुम्हाला आठ आठ दिवस पाणी येत नाही पाण्याचं टायमिंग फिक्स नाही कधी रात्री येतोय कधी पाटी येतोय कधी सकाळी येतोय कधी दुपारी येतोय कधी सायंकाळी येतोय परंतु ज्या घरातली काही कामाला बाहेर जाते ती पाणी कुठून भरणार ती कामाला गेली आणि इकडे पाणी आलं तर तिला आठ दिवस परत पाणी मिळत नाही आज आपल्या घरामध्ये पाणी साठवायची व्यवस्था आहे दहा बाय दहाचं पत्र्याचं ज्यांचं घर आहे त्यांच्याकडे ना हौद आहे ना पाण्याची सिमेंटची टाकी आहे ना त्यांच्याकडे बॅरेल आहे त्यांच्याकडे दोन कळशे आहेत त्यात ते, ते पाणी साठवून आठ आठ दिवसाचं कसं ठेवणार आणि म्हणून येत्या चार महिन्यामध्ये तुम्हाला चोवीस तास पाणी द्यायची व्यवस्था आम्ही केलेली आहे स्वच्छ पाणी आणि चोवीस तास कधी ते पाणी जाणार नाही आणि त्याची पूर्ण व्यवस्था आता सत्तर टक्के काम पूर्ण झालंय आता दुसरं काम आम्ही करतोय गटारीची प्रचंड दुरावस्था गल्ली बोळात गेल्यानंतर होती आहे मला अनेक भगिनी भेटल्या म्हणल्या आमच्या इथं गटारी तुंबल आहे गटारी स्वच्छ करायला कामगार करा आले नाहीत मच्छर झाले डास झाले तिथं बसू देत नाहीत आम्ही ह्याला पर्याय काय गेले चार पाच महिने आमचं काम सुरू आहे संपूर्ण शहरासाठी अडीचशे कोटी रुपयाची बंदिस्त गटार योजना आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये आणतोय तुमचं कुठलंही गटार शहरातलं उघडं राहणार नाही पूर्णपणे बंदिस्त तो प्रश्न मिटतोय मग राहतोय प्रश्न रस्त्यांचा कारण आता पाणी पुरवठ्याच्या स्कीम साठी आम्ही रस्ता उकरलाय काही भागामध्ये उकरायचा अजून बाकी आहे उद्या बंदिस्त आम्ही रस्ता उकरणार आहे आणि मग आम्ही या शहराचा संपूर्ण अभ्यास करून दीडशे कोटी रुपयेचा एक रस्त्याचा प्लान तयार केला आहे आणि तो आता मंत्रालयात शेवटच्या टप्प्यात नेऊन ठेवला आहे म्हणजे तीन महत्वाचे प्रमाण करतोय पुढचे चाळीस वर्ष तुम्हाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आमच्या या सरकारच्या माध्यमातून करतोय बंदिस्त गटाराची योजना करतोय आणि रस्त्याची योजना करतोय हे जे प्रमुख तुमचे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न निकाली काढलेले आहेत दुसरा विषय आम्ही प्राणी संग्रहालय मंजूर करून आणले तुमच्या कानावर आले का जत कशी भूमिका घेतोय आज बघा आम्ही एक प्राणी संग्रहालयाचा प्रस्ताव सरकारकडे दिला मागच्या आठवड्यामध्ये सरकारनं मंजुरी दिली आज मंत्री महोदय गणेश नाईक साहेबांच्या समोर नागपूरमध्ये जतला एक प्राणी संग्रहालय प्रस्तावित आहे असा प्रस्ताव प्रेझेंट केला त्यांच्या समोर आणि आज राज्य सरकारनं निर्णय असा केला जतला ज्या पद्धतीनं प्राणी संग्रहालय होतंय तसं प्राणी संग्रहालय राज्यात प्रत्येक जिल्ह्यात करायचा निर्णय आज सरकारनं घेतलाय म्हणजे जतची दिशा घेतली राज्य सरकार <laughs> आणि ते मिनी झू दहा आत आतमध्ये दहा पेक्षा जास्त आणि शंभर पेक्षा कमी प्राणी त्या संग्रहालयात असतील आपल्याकडं आपलं लार्जल स्केलचं आहे मोठ आहे शंभर एकरातला आहे आपल्याकडे चारशे प्रकारचे प्राणी राहतील अशी व्यवस्था आपण करतोय जतला जर प्राणी संग्रहालय शंभर एकर मध्ये झालं तर बाहेरनं किमान दोन हजार लोक जतला येतील रोज की जर लोक जत आली तर जतच्या आर्थिक उलाढालीमध्ये तीस लाखाची रोजची उलाढाल होईल असा आमचा सगळ्यांचा अंदाज आहे आता उलाढाल करणारी लोक तुम्ही इथं बसलाय माझ्यापेक्षा जास्त आर्थिकचं गणित तुम्हाला माहित आहे परंतु पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आपण जत शहराला नंबर वन वरती आणण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचा पूर्ण प्रस्ताव गेले चार पाच महिने काम सुरू होतं मागच्या आठवड्यात तो मंजूर झाला आता ती केंद्राकडे फाईल जाईल आणि केंद्र सरकारची मान्यता मिळाल्यानंतर पुढच्या चार महिन्यामध्ये त्याचं काम सुरू होईल अशा पद्धतीचं आम्ही एक प्रपोजल तयार केलंय प्रत्येक प्रभागामध्ये एक गार्डन आम्ही तयार करतो प्रत्येक प्रभागामध्ये आणि तुम्ही सत्तावीस तारखेला या आमचं शहराविषयीचं विजन काय हे तुमच्या समोर आम्हाला मांडायचं आहे वैयक्तिक कुठल्या विषयावरती तुम्ही लक्ष देऊ नका प्रत्येक माणूस काय परिपूर्ण आमचंही का चुकत असेल तो विषय तुम्ही बाजूला ठेवा समोर काही निवडणुका लढवणारी लोक आहेत आणि आम्ही निवडणूक लढवतो तुम्ही कंपॅरिझन करा की या शहराचं हित कुणाकडे आहे तर या शहराचं हित शंभर टक्के भारतीय जनता पार्टी व्यवस्थितपणे पूर्ण करू शकते हा विश्वास मी तुम्हाला देतो आणि दत्त कॉलनीतल्या सगळ्या मायबाप जनतेला हात जोडून विनंती करतो की हे दोन्ही उमेदवार तुम्ही कसल्याही पद्धतीनं प्रभागातले आणि डॉक्टर साहेबाला तुम्ही चांगल्या पद्धतीनं मतदान द्या शहरातली सगळी परिस्थिती बघा तुमचे मित्र आहेत सगळी सगळी वातावरण खूप चांगलं आहे चार नंबरमध्ये काळजी घेण्याची आवश्यकता हो आहे आणि तुम्ही ती घ्यावी बाकीचे रिलेशन असतील काय असतील जेवायला बोलवा खायला बोलवा काही करा परंतु मत अत्यंत महत्वाचं दान आहे आणि ते दान तुम्ही योग्य ठिकाणी द्यावं अशी मी तुम्हाला सर्वांना कळकळीची नम्रतेची विनंती करतो आणि इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही सगळे उपस्थित राहिला गोपी साहेब आज आवर्जून तिकडं त्यांना दुसरं काम होतं ते वार्डातले असल्यामुळे इकडे आलेले आहेत तर तुम्ही सगळी मंडळी हुंचाळकर साहेब आहेत तुम्ही सगळी जबाबदार मंडळी आहात ट्रस्टची सगळी लोकं आहात मला सगळ्यांची नावं माहीत आहेत त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो परंतु या संपूर्ण मंदिराचा परिसर डेव्हलपमेंट करून देण्याची जबाबदारी आमची आहे त्याच्या टेंडरची प्रोसेस आम्ही करून घेऊ आणि दोन दिवसामध्ये तुम्हाला जो आम्ही शब्द दिला आहे त्याचं सगळं उद्या इंजिनिअर लोक पाठवून तुम्ही ते ठिकाण दाखवून घ्या त्या पद्धतीनं तुम्हाला व्यवस्था करून आम्ही देऊ आम्ही तुमचा शब्द पाळतोय तसंच तुम्ही सर्वांनी आमच्याबरोबर राहिलं पाहिजे अशी एक मापक अपेक्षा तुमच्याकडून थांबची आहे आणि तुम्ही ती पूर्ण कराल आणि दत्ताकडं पण साकडं घालतो की या सगळ्यांना आमच्यासोबत राहण्याची प्रचंड शक्ती गुरुदेव दत्तानी तुम्हाला सर्वांना द्यावी एवढं बोलतो आणि थांबतो